भ्रष्टाचार, कायदा मोडणं, लाच घेणं यातली एक तरी घटना आपल्यासोबत किंवा आपल्यासमोर कधी ना कधी घडलेली आहे आणि तेव्हा आपण सहज म्हणतो, जे बदलू शकत नाही ते सहन करावं लागेल आणि आपण आपल्या नैतिक मूल्यांशी तडजोड करतो. यावरच आधारित Dombivli Fast हा चित्रपट लाखो गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांच्या जीवनाची आणि संघर्षाची जिवंत कथा आपल्यासमोर पडद्यावर मांडतो. नमस्कार, मी प्रियंका, वशिलामध्ये आपलं स्वागत. Dombivli Fast हा cinema मनोरंजनाच्या आशेने पाहू नका. यातील माधव आपटे हे पात्र समाजातील एक सामान्य नागरिक, ग्लॅमरस नसलेला, साधा, प्रामाणिक आणि कष्टाळू माणूस भ्रष्ट व्यवस्थेचा सामना करण्याचा निर्णय घेतो. पुढे त्याच्या या निर्णयामुळे काय काय घटना घडतात आणि याचा त्याच्यावर, समाजावर काय परिणाम होतो हे सिनेमात पाहणं महत्त्वाचं ठरतं. Dombivli Fast मध्ये मुंबई आणि त्याच्या सामाजिक जडत्वाचं सुंदर असं चित्रण केलंय. या चित्रपटातील प्रत्येक दृश्यावर न्याय आणि नैतिकतेच्या चौकटीतील घटनांवर सविस्तर चर्चा करता येते. हा cinema संपल्यानंतर सुद्धा आपण बराच वेळ जागेवरच सुन्न होऊन बसतो. तेव्हा निशिकांत कामत दिग्दर्शित आणि आपल्याला आतून जागे करणारी ही कलाकृती जरूर पहा. हा cinema कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी VASHILA पेजला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.